आज जागतिक ग्राहक दिन. शेतकरी हा भारतीय अर्थव्यवस्थेचा आत्मा आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील याच शेतकरी वर्गाला केंद्रस्थानी ठेवून सुमारे चाळीस वर्षांपूर्वी एक जुलै एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची स्थापना झाली. सिंधुदुर्गवासीय ग्राहकांच्या पाठिंब्याने बँकेच्या आज नव्याण्णव शाखा, एक्केचाळीस एटीएम सेंटर्स असून बँकेने पाच हजार कोटींच्या उलाढालीचा टप्पा गाठला आहे. बँकेत येणाऱ्या ग्राहकांसाठी व्यक्तिगत सेवा, ऑनलाईन ॲपच्या माध्यमातून डिजिटल सेवा, मायक्रो एटीएम, मोबाईल एटीएमद्वारे डोअर स्टेप सेवा देत असल्याने जिल्ह्यातल्या प्रत्येक चार व्यक्तींमागे बँकेचा एक ग्राहक आहे याचा आम्हाला अभिमान आहे. विद्यार्थ्यांसाठी झिरो बॅलन्स अकाउंट, महिलांसाठी परिपूर्ण स्वयंसहाय्यता कक्ष, ज्येष्ठ नागरिकांसाठी डोअर स्टेप सुविधा, व्यापाऱ्यांसाठी मर्चंट बँकिंग ॲप आणि क्यू आर कोड सुविधा, विकास संस्थांना मायक्रो एटीएमच्या माध्यमातून सुलभ बँकिंग सुविधा, अशा प्रकारे सिंधुदुर्ग बँक उत्तम ग्राहकाभिमुख सेवा प्रदान करत आहे. ग्राहक देवो भव ही सेवा भावना ठेवून सहा हजार कोटींचा टप्पा गाठण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक सज्ज झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सर्व ग्राहकांना जागतिक ग्राहक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, आपली माणसं, आपली बँक.